हॅलो फ्रेंड्स, सोयाबीनची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे एक मोठा बाउल भरून मी soya chunks घेतले, जे मी गरम पाण्यामध्ये व्हिनेगर आणि मीठ टाकून उकडून घेणार आहे आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेणार आहे. इथे मी वाटण तयार करणार आहे सोयाबीनला लावण्यासाठी आणि काही मसाले टाकणार आहे आणि 15 मिनटं हे सगळं मॅरिनेट करून ठेवणार आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घेणार आहोत, ज्यामध्ये हे सगळे खडे मसाले टाकून आपल्याला परतून घ्यायचे. खडे मसाले परतले, आता आपण कांदा टाकूया. मस्त गुलाबी रंगावर परतला हा पण. आता टोमॅटो आणि थोडंसं मीठ टाकू आणि काही मसाले टाकू आणि परतू. आता हे मॅरिनेशन केलेले सोयाबीन टाकून मस्त एकजीव करून घेऊ. 10 मिनटं वाफ काढू. हे बघा, 10 मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये आपलं सिक्रेट इन्ग्रेडियंट चिकन मसाला, बटर आणि कोथिंबीर टाकून मस्त परतून घ्यायची आहे. ही भाजी यम्मी तयार झाली आहे. For more details refer long video.